25 ते 60 या वयामध्ये 5 ते 6 गोल्स, फिनान्शियल गोल्स हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कॉमन आहेत. त्याच्यात जो माझे 14-15 लाख रुपये तयार झाले होते त्यामध्ये माझ्या मुलीचं शिक्षण अत्यंत आरामात झालं आणि माझ्या मित्राला मात्र 6 लाख रुपये कमी पडले. याच्यासाठी तुम्हाला गुंतवणुकीतल्या काही महत्त्वाच्या ट्रिक्स माहिती असणं महत्त्वाचं आहे. investment हा फॅक्टरवर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर गुंतवणुकीचे हे 4-5 मार्ग आहेत. नमस्कार मित्रांनो, मी rajesh deshpande. मागच्या जोश टॉकच्या पहिल्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला माझी स्वतःची फिनान्शियल फ्रीडमची गोष्ट सांगितली. आज मी जे काही वर्किंग करतो त्याच्यामध्ये मी फिनान्शियल लिटरसीचं मुख्य काम करतो आणि देशपांडे इन्व्हेस्टमेंटचा संचालक म्हणून माझी जी स्वतःची वैयक्तिक फर्म आहे त्यामध्ये mutual fund डिस्ट्रीब्युशनचं काम करतो आणि फिनान्शियल प्लॅनिंग कसं असावं याबद्दल मी मार्गदर्शन करतो. तर मित्रांनो, तुमच्या बऱ्याच जणांचे प्रश्न आले की एक फिनान्शियल फ्रीडम किंवा आयुष्यातले आर्थिक गोल परिपूर्ण करण्यासाठी सुरुवात कशी करावी. तर जनरली एक बघा, प्रामुख्याने मी माझ्यावरनं सांगतो की आयुष्यातली पहिली 20 ते 25 वयापर्यंत आपण एज्युकेशन घेत असतो. 25 नंतर आपण पैसा कमवायला सुरुवात करतो. 25 ते 50 हा आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा असा असतो आपला की तिथे आपण अर्निंग करतो, ज्याला आपण ॲक्टिव्ह इन्कम म्हणतो. मग याच्यामध्ये कोणी डॉक्टर असेल, कोणी वकील असेल, कोणाचं MIDCमध्ये छोटंसं युनिट असेल, कोणी सरकारी नोकरीत असेल किंवा कोणी कॉर्पोरेट नोकरीमध्ये असेल, कोणी ITमध्ये असेल. एकदा पैसा मिळायला लागला की मनुष्य प्राणी आपण राहणीमानावर खर्च सुरू करतो. जुना काळ गेला, ती सेव्हिंग इकॉनॉमी होती, आता स्पेंडिंग इकॉनॉमी आहे. प्रत्येकाच्या खिशामध्ये क्रेडिट कार्ड्स आहेत. परंतु आजची बचत म्हणजे भविष्य काळातल्या खर्चाची तरतूद, त्यालाच आपण फिनान्शियल प्लॅनिंग म्हणतो. मग जर एक ढोबळ मानाने विचार केला, मग तो सरकारी नोकरीवाला असेल, कोणी कुठल्याही प्रोफेशनमध्ये असेल, कोणी IT प्रोफेशनमध्ये असेल, कोणी बँकर्स असेल, परंतु 25 ते 60 या वयामध्ये 5 ते 6 गोल्स, फिनान्शियल गोल्स हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कॉमन आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येकाला एक इमर्जन्सी फंड हवा आहे. जसं आपण करोनाच्या काळात पाहिलं, सगळी दुनिया ठप्प झाली होती, सगळं जग एका जागी थांबलं होतं, अनेक जणांचे पगार बंद होते, व्यवसाय बंद होते. तर त्यासाठी एक इमर्जन्सी फंड हवा. मग घरामध्ये कदाचित कुणाचं काही वेळेला आजारपण निघतं, कधी कुणाचं लग्न ठरतं, कधी कुठे ट्रिपला जायचं ठरतं, तर तो एक पार्ट, त्याला आम्ही म्हणतो इमर्जन्सी फंड.
काही पैसा आपल्याला एक 2-3 वर्षाच्या नियोजनानंतर लागणारा असतो, म्हणजे तो लगेचही लागत नाही आणि तो काही फार लाँग टर्मसाठी पण आपल्याला वापरायचा नसतो. त्याला आम्ही शॉर्ट टू मीडियम टर्म म्हणतो. आणि काही पैसा हा आपल्याला 5, 6, 7, 8, 10, 15, 20, 25 वर्षांनी लागणारा असतो. मग याच्यामध्ये जसं मी मगाशी सांगितलं, मनुष्यप्राणी आपण किंवा तुमच्या आमचे आपण पैसा कमवायला लागतो. पैसा कमवायला लागल्यावर आपलं लग्न होतं, लग्न झाल्यानंतर मुलं, मग बंगल्याचं स्वप्न, मग गाडी, मुलांची शिक्षणं आणि रिटायरमेंट. रिटायरमेंट याचा अर्थ पूर्वीच्या काळी हातात काठी डोळ्याला चष्मा ही कन्सेप्ट संपली. आजची कन्सेप्ट आहे फिनान्शियल फ्रीडम. म्हणजे माझी आवड, माझे छंद, माझं भ्रमंती, माझं फिरणं यासाठी मला पैसा हवा. मग हा पैसा ज्या वेळेला मला हवा आणि हे छंद मला पूर्ण करायचे त्यावेळेस मला वेळ पण हवा. तर वेळ आणि पैसा हे एकत्रितपणे ज्याच्याकडे आहे त्याला आम्ही फिनान्शियल फ्रीडम म्हणतो. मग याच्यासाठी तुम्हाला गुंतवणुकीतल्या काही महत्त्वाच्या ट्रिक्स माहिती असणं महत्त्वाचं. पारंपरिक पद्धतीने आपल्याला पोस्ट माहिती आहे ज्याच्या आपण RD करतो, आपल्याला LIC माहिती आहे ज्याच्यामध्ये आपण इन्शुरन्स पॉलिसीज करतो, आपल्याला PPF GPF माहिती आहे की ज्यांची सर्व्हिस आहे तिथे त्यांच्या मनाची इच्छा असो किंवा नसो कंपनी तो PPF GPF कापून घेते. आपल्याला सोनं माहिती आहे की वेळोवेळी आपण कारणानिमित्ताने सोनं घेत असतो. रिअल इस्टेट आपल्याला माहिती आहे. रिअल इस्टेट म्हणजे स्वतःचं राहतं घर, फ्लॅट, ओपन प्लॉट, दुकान. पण रिअल इस्टेटमधली investment हा फॅक्टरवर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर गुंतवणुकीचे हे 4-5 मार्ग आहेत. मग ह्या मार्गांपैकी बँकेतलं सेव्हिंग अकाउंट म्हणजे आपला इमर्जन्सी फंड. मग म्युच्युअल फंडमध्ये ultra short term fund, liquid fund याचा उपयोग आपण आपल्या इमर्जन्सी फंडसाठी करू शकतो. या प्रकारच्या फंडमध्ये आपण पैसे कधीही टाकू शकतो आणि कधीही काढू शकतो. मग याचा सेव्हिंग अकाउंटपेक्षा फायदा काय? तर सेव्हिंग अकाउंटमध्ये आपल्याला 2 ते 3% मिळतात. त्याऐवजी आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये, लिक्विड फंडमध्ये, अल्ट्रा फंडमध्ये 5-6% मिळण्याची शक्यता जास्त असते आणि पुन्हा मार्केटची रिस्क नाही. मग त्याच्यानंतर दुसरा पार्ट येतो मीडियम टर्म. काही पैसा आपल्याला 3-4 वर्षांनी लागणारा असतो. आपल्यापैकी बऱ्याच जणांचं टॅक्स स्लॅब हा कोणाचा 20% असतो, कोणाचा 30% असतो. इथे तुम्हाला mutual fund मदत करतो, कारण mutual fund सही है हे जे आज तुम्ही वारंवार ऐकता त्याच्यात दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. mutual fund म्हणजे नक्की काय? तर एखाद्या फ्रूट मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्याला वेगवेगळी फळं जशी उपलब्ध आहे, तिथं मँगो आहे, पायनॅपल आहे, ॲपल आहे, प्रत्येकाचे भाव वेगळे, प्रत्येकाचा रंग वेगळा, प्रत्येकाची चव वेगळी, प्रत्येकाचे व्हिटॅमिन्स वेगळे. एक्झॅक्टली म्युच्युअल फंडमध्ये तोच प्रकार आहे. It's just like a fruit market.
मग याच्यामध्ये मीडियम टर्म फंड म्हणजे काही आमचे मल्टी ॲसेट फंड्स आहेत, काही बॅलन्स ॲडव्हान्टेज फंड्स आहेत की ज्याच्यामध्ये जे फंड मॅनेजमेंट्स असती हे काही पैसा तुमचा इक्विटीजमध्ये म्हणजे शेअर्समध्ये टाकतात, काही पैसा हा सोन्यात टाकतात, काही गव्हर्नमेंटच्या बॉन्ड्समध्ये टाकतात. मग या फंडचा उपयोग का, हा का घ्यावा? तर जेव्हा जेव्हा आपल्याला पैसा 3-4 वर्षात हवा आहे त्यावेळेला आपल्याला पैसा हवा तेव्हा जर बाजार खाली आले असतील तर आपल्याला त्या प्रमाणात नुकसान होत नाही, म्हणून आपल्याला हा फंड हवा. आणि काही पैसा आपल्याला लाँग टर्मला हवा असतो. उदाहरणार्थ आता माझा एक मित्र आहे, त्याची मुलगी तिसरीला असताना त्याने पोस्टामध्ये RD लावली. तर म्हणलं माझ्या मुलीला इंजिनिअरिंगला मला घालायचं. माझी पण त्यावेळेला गुंतवणुकीची सुरुवात झाली होती. मी त्याला म्हटलं तुझे पोस्टाच्या RDच्या ऐवजी तू म्युच्युअल फंडमधल्या मिडकॅप फंडमध्ये SIP लाव. तो म्हणला तिथे भयंकर धोका आहे. म्हटलं कसला धोका? ते म्हणे पैसे बुडतात. मित्रांनो, पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या की mutual fund म्हणजे इक्विटी फंड्स आणि शेअर्समध्ये फरक काय. वैयक्तिक शेअर्समध्ये तुमचे पैसे शून्य होऊ शकतात, एखादी कंपनी कर्जामध्ये डुबू शकते, बुडू शकते, पण तुम्ही mutual fund बुडाल्याचं कधी ऐकलंय का हो? नाही. कारण म्युच्युअल फंडमधला पैसा हा वेल ऑर्गनाइज असतो. सेबी आणि RBIच्या निगराणीमध्ये तेथे फंड मॅनेजमेंट्स काम करत असतात, एक्सपर्टी तिथे आपला पैसा हाताळत असतात आणि तो पैसा डायव्हर्सिफाय करून 50-60 कंपन्यांमध्ये त्यांनी टाकलेला असतो. मग या कंपन्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या असतात, या नफा कमवणाऱ्या कंपन्या असतात. मिडकॅप फंड्समध्ये SIP लावायची म्हटल्यानंतर त्याच्या डोक्यात जे प्रश्न उभे राहिले होते त्याचं उत्तर मी त्याला दिलं. मग त्यांनी मला विचारलं की माझ्या पोस्टाच्या RDमध्ये सुद्धा रिटर्न्स मिळतात, याच्यातही मिळतात, हे तर जास्त सुरक्षित आहे. मग त्याला मी महागाई दर समजून सांगितला. Compounding effect. Compounding effect is the eighth wonder of the world, आईन्स्टाईनने म्हटलेलं आहे. याचा अर्थ काय की तुम्हाला मिळणारा पैसा, आपल्याला मिळणारा परतावा हा जर 6, 7, 7.5% मिळत असेल आणि बाजारातली ॲक्च्युअल महागाई जर 9, 10, 11% वाढत असेल तर आजच्या 100 रुपयाची व्हॅल्यू भविष्यामध्ये ती वस्तू विकत घेण्या एवढी तयार होऊ शकत नाही. मग तिथे तुम्हाला या प्रकारामधले mid caps, small caps, large cap या प्रकारातले म्युच्युअल फंड्स तुम्हाला मदत करू शकतात, कारण यातला पैसा हा अप्रत्यक्षपणे बिझनेसमध्ये असतो आणि जगामध्ये बिझनेस हा महागाईला मात करायला सक्षम आहे.
कालांतराने माझी पण मुलगी 12वी झाली आणि तिने लावलेली, मी तिच्यासाठी जी SIP लावली होती त्याच्यात जो माझे 14-15 लाख रुपये तयार झाले होते त्यामध्ये माझ्या मुलीचं शिक्षण अत्यंत आरामात झालं आणि माझ्या मित्राला मात्र 6 लाख रुपये कमी पडले. तर मी ही गोष्ट, सत्य गोष्ट, प्रॅक्टिकल गोष्ट मित्रांनो तुम्हाला मुद्दाम सांगतोय. याचा अर्थ तुम्ही उद्या जाऊन लगेच म्युच्युअल फंडात इन्व्हेस्ट करा असं अजिबात नाही आहे. त्या अगोदर तुम्ही प्लॅनिंग करा, तुम्ही माहिती करून घ्या. मग म्युच्युअल फंडमध्ये कॉपी पेस्ट चालत नाही. दुर्दैवाने आपल्याकडे काय होतं आहे की त्यांनी कोणत्या फंडात टाकले, त्याला किती रिटर्न मिळाले हे बघून कुणीतरी तिसरा लगेच त्या फंडात टाकतो. इन्व्हेस्टमेंट्स करताना प्रत्येकाचं वय, त्याचे गोल्स, त्याचं फिनान्शियल बॅकग्राऊंड, त्याची सायकॉलॉजी, हो सायकॉलॉजी या गोष्टीला गुंतवणुकीमध्ये प्रचंड महत्त्व आहे. Behavioural of economics, doctor Richard Thaler यांना 2017 साली यासाठी नोबेल पारितोषिक मिळालं. बेंजामिन ग्राहम असतील, पीटर लिंच असतील, वॉरन बफे असतील, यांनी अनेक संशोधनपर लेख याच्यावर दिलेले आहेत. अनेक वेळा बाजार वाढतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये ग्रीड निर्माण होते. बाजाराचे मूल्यांकन वाढलेले असताना आपण तिथे लमसम गुंतवणुका करतो आणि पुढील काही वर्ष आपल्याला त्या गुंतवणुका नकारात्मक परतावा देताना पाहाव्या लागतात. आणि मग जेव्हा आपली गुंतवणूक ही आपल्या मुद्दलाच्या जवळ येते तेव्हा तो गुंतवणूकदार आता बाजाराची रिस्क नको म्हणून तो पैसे काढून घेतो आणि त्यांनी पैसे काढून घेतल्यावर त्याच्या पुढच्या वर्षी बाजार दुप्पट होतो. हे अनेकांच्या बाबतीत घडतं आणि इथेच नियोजन महत्त्वाचं ठरतं. आज एखादा नुकताच रिटायर्ड झालेला कोणी असेल, त्यांच्या हातामध्ये लमसम येते. आज एखादा 25-30 वर्षाचा तरुण वेगळा, त्याच्या गरजा वेगळ्या आणि रिटायरमेंट झालेल्या आजोबांच्या गरजा वेगळ्या, काकांच्या गरजा वेगळ्या. कारण आता त्यांच्याकडे लमसम पैसे आले, आता त्यांचं मुद्दल सांभाळणं या गोष्टीला प्रायोरिटी आहे, आता त्यांचं मनस्वास्थ्य सांभाळणं या गोष्टीला प्रायोरिटी आहे. बाजारातले चढ उतार त्यांच्यावर मानसिक परिणाम करू शकतात. मग अशा वेळेला जास्त चढ उतार होणारे mutual fund असोत किंवा प्रत्यक्ष शेअर्स असोत, याच्यामध्ये त्यांनी कमी जोखीम घेतलेली केव्हाही चांगली, कारण त्यांना आता उर्वरित आयुष्य हे आनंदाने जगायचं आहे. इक्विटी मार्केट खाली गेलं, सोन्याचे भाव पडले, जमीन विकली जात नाही, हे असले मानसिक तणाव उपयोगाचे नाही. मग इथे त्यांच्या गुंतवणुकीमध्ये काही प्रमाणामध्ये फिक्स इन्कम, काही प्रमाणामध्ये बॅलन्स फंड, जे म्युच्युअल फंडमधले बॅलन्स फंड्स असतात हे टॅक्स इफेक्टिव्ह असतात, की नॉर्मल FDजमध्ये मिळणारे जे टॅक्सेशन बसणारे टॅक्सेशन्स आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी कमी टॅक्सेशन आपल्याला म्युच्युअल फंडमधल्या बॅलन्स फंडमध्ये पडतं. आणि एका बाजूला जी देशाची ग्रोथ चालू आहे, ज्याला आपण GDP growth म्हणतो, याचा फायदासुद्धा त्या रिटायर्ड पर्सनला घेता येतो. कारण रिटायरमेंट नंतरचं लाईफ, ज्याला फिनान्शियल फ्रीडम म्हणू किंवा रिटायरमेंट म्हणू, 20-25 वर्ष त्यांची गुंतवणूक ही त्यांनी केलेली असते आणि आजची गुंतवणूक ही भविष्यकाळानंतर ही त्याची पुढच्या पिढीची संपत्ती असते.
तर ती त्या महागाईच्या वेगानं वाढणं याला त्याचं महत्त्व असतं. काही वेळेला मध्यमवर्गीय आमच्याकडे येतात, ज्याचं 40 वय आहे, 45 वय आहे. सर, आम्ही किती रिस्क घ्यायची, आम्ही प्रत्यक्ष शेअर्स घ्यायचे का, की आम्ही रिअल इस्टेटमध्ये टाकू? आमच्या ओळखीतल्या बऱ्याच जणांनी पुण्या मुंबईमध्ये गुंतवणूक म्हणून फ्लॅट घेतले. आता गुंतवणूक म्हणून फ्लॅट घेणं हे कितपत योग्य आहे याचा विचार गुंतवणूक करताना व्हायला हवा. जुन्या काळामध्ये म्हणजे साधारणपणे 2000च्या दशकात 2000, 2002, 2005पर्यंत पुण्या मुंबईमध्ये फ्लॅटमधली गुंतवणूक ही काही काळानंतर नफा देणारी ठरली. पण आज जसं डिमॉनिटायझेशन झालं, जसं GST आला, जसं रेरा आलं, यानंतर फ्लॅट हा प्रत्येकाने घेतलाच पाहिजे, कारण प्रत्येकाला स्वतःचं घर हवं. स्वतःचं घर एक वेगळं मानसिक समाधान आहे. पण घर सोडून दुसरं घर गुंतवणूक म्हणून जर घ्यायला गेलं तर त्यांनी आधी आर्थिक हिशोब केले पाहिजे. आज 1 करोडचा फ्लॅट गुंतवणूक म्हणून घ्यायचा आणि 20 आणि 25 हजार रुपये भाड्याने द्यायचा म्हणजे त्याचा वार्षिक परतावा केवळ 2 किंवा 3% पडला. आणि ज्यावेळेला 15-20 वर्षानंतर ती वस्तू म्हणजे तो फ्लॅट तो विकायला बाजारात जातो, त्यावेळेला त्याच्यामध्ये डेप्रेसिएशन वजा होऊन त्याला किती किंमत मिळेल याची शाश्वती नसते. मग अशा वेळी लिक्विडिटी या गोष्टीला महत्त्व दिलं पाहिजे. मग रिअल इस्टेट म्हणजे open plot, open space, commercial property. Commercial प्रॉपर्टीमध्ये दुकान असेल, कमर्शियल ऑफिस असेल, इथून तुम्हाला कदाचित रेंटल यील्ड जास्त येऊ शकेल. ते जर तुम्ही कर्ज घेऊन घेणार असलात तर तुम्ही त्याचाही हिशोब अगोदर केला हवा की माझे कर्जाचा हप्ता जाणार किती, माझं व्याज जाणार किती, मला मिळणारं उत्पन्न किती. आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही एक्सपर्टीचा ॲडवाईस घेणं केव्हाही चांगलं. मिडल एजमधल्या गुंतवणुकीचं उदाहरण देताना मी तुम्हाला बाहेरचं कोणाचं देण्याऐवजी मी माझ्याच घरातलं देईल. त्या काळामध्ये म्हणजे 2005, 6, 7मध्ये ज्या वेळेला माझ्या प्रोफेशनची सुरुवात झाली आणि मी गुंतवणुकीला सुरुवात केली होती, त्यावेळेला माझं प्रोफेशन त्या काळातलं होतं मेडिकलचं उत्पन्न. माझी पत्नी मला मदत करायला दुकानामध्ये यायची. त्यावेळेला सर्वांना जशी असते तशी हौस तिलासुद्धा सोन्याची होती. आणि मग मी तिला सांगायचो की आपल्या प्रत्येकाचं आर्थिक स्वातंत्र्य हे वैयक्तिक हवं. म्हणजे ज्या वेळेला तू कुठेतरी 52, 55, 60च्या घरामध्ये असशील त्यावेळेला तू कुणाला पैसे मागावे हे मला आवडणार नाही. मग त्यासाठी मी त्या काळामध्ये 3,000 पहिले सुरुवात केली एका SIPची छोट्याशा.
नंतर त्याच्यानंतर अजून त्याच्यात 2,000ची भर घातली. 3,000 5,000 लोकांना खूप छोटी वाटते, लोकांना वाटतं याच्यात काय होणार, परंतु ती SIP आजही चालू आहे. आणि 15-20 वर्षानंतर मध्ये मध्ये जशी जशी रक्कम टाकता आली तशी टाकत असताना आज 15-16 वर्षांनी मागे वळून बघतो, त्याच्यामध्ये आज संपूर्ण एक रिटायरमेंट प्लॅनिंग त्याच्यामध्ये तयार झालेलं आहे. हो, आज एका प्रत्येकाचं वैयक्तिक आर्थिक स्वातंत्र्य हे महत्त्वाचं आहे. प्रत्येक घरामध्ये पती असेल, पत्नी असेल, हे स्वतः जर आर्थिक सक्षम असतील तरच त्यातनं एक नवे इनोव्हेशन्स होऊ शकतात, तरच ते त्यांच्या जगण्याचा आनंद घेऊ शकतात. आणि मित्रांनो, याच्यासाठीच आर्थिक नियोजनही महत्त्वाचं आहे. आणि हे सर्व करत असताना कदाचित आपला काही वेळेस वेळ होत नाही, मग अशाच वेळेला आपल्याला एक्सपर्टीची गरज पडते. प्रत्येक क्षेत्रात एक्सपर्टी गरजेचं आहे. आणि हे आजचं नाही आहे, हे महाभारताच्या काळापासूनचं आहे. धनुर्धर अर्जुन एवढा महायोद्धा होता, पण त्याचा एक्सपर्टी म्हणजे ॲडवायझर श्रीकृष्ण होता. कृष्णाने स्वतःच्या हाती शस्त्र धरलं नाही, परंतु जिथे जिथे संकट असेल तिथून तिथून त्या अर्जुनाचा रथ वळवून त्यांनी दुसरीकडे नेला. एक्झॅक्ट एक्सपर्टी हेच करतो. एक्सपर्टी कुठे कुठे धोका आहे हा धोका तुम्हाला समजावून सांगतो. काय करायचं हे तर सर्वांना माहिती आहे, पण काय करायचं नाही आणि केव्हा करायचं नाही यासाठी मात्र नक्कीच एक्सपर्टी हवा. शेवटी तरुण मित्रांना मी एकच सांगेल की तुमचा सक्सेस जो सक्सेस असेल तो प्रोफेशनली, फिनान्शियली या सर्वांमध्ये आपण स्वतःचे तर महत्त्वाचे आहोतच, आपली सकारात्मक विचारांची भूमिका तर महत्त्वाची आहेच, पण त्याही बरोबर आपले कुटुंबीय, आपले मित्र, आपला समाज याचंसुद्धा याच्यात कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि हे समाजाचं, मित्रांचं, कुटुंबियांचं ऋण हे कधी न फेडता येण्यासारखं आहे आणि ते आपण फेडण्याचा प्रयत्नही करू नये. यातनं एकदा आपली स्वतःची परिपूर्णता झाली की दुसऱ्याला काय देता येईल त्याचा आपण कायम विचार करावा. जोश टॉकने आज तुमच्यासमोर पुन्हा एकदा इथे बोलावून माझ्या गुंतवणुकीची माहिती देण्यासाठी मला आमंत्रित केलं, याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा आभार. Thank you very much.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.